सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की असं धरून चला की आपल्या भारतामध्ये 70% लोकांना हा आजार असतो आणि होतो. हा आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावरती हा आजार होणारा असतो आणि याला गुप्तरोगसुद्धा म्हटल्या जाते, कारण की हा काय आहे, कोणाला सांगावासा कोणाला वाटत नाही, परंतु त्रास प्रचंड होतो, त्यामुळे तो चेहऱ्यावरती दिसून होतो आणि प्रचंड त्रासदायक, वैऱ्याप्रमाणे त्रासदायक असल्यामुळे या आजाराला अर्श असं म्हटलं गेलेलं आहे आयुर्वेदामध्ये. अर्श म्हणजे प्रचंड त्रासदायक असलेला आजार. हा जो आजार आहे याला अर्श म्हणतात, याला हिंदीमध्ये बवासीर म्हणतात, मराठीमध्ये त्याला मूळव्याध म्हणतात. मराठीतला हा जो शब्द आहे, जो मूळ आणि व्याध, हा अत्यंत योग्य शब्द आहे. मूळ म्हणजे आपली संडासला बसण्याची जागा, म्हणजे आता या ठिकाणी मी जसा बसलेला आहे किंवा आपण जसं जमिनीवरती मांडी घालून बसता तर ते तुमचं असं मुळावरती तुम्ही बसता आणि या मुळाची जी व्याधी आहे त्याला मूळव्याध असे म्हटले जाते. त्याची लक्षणं काय काय आहेत तर अनेक लोकांना अनेक अनेक प्रकारची लक्षणं होऊ शकतात, परंतु जे पूर्ण आपल्या Maharashtra तल्या लोकांना मुख्य प्रकारे जे जाणवतात, माझ्याकडे जे पेशंट येतात त्या पेशंटना जेही लक्षणं जाणवतात त्यांचे मुख्य जे लक्षणं असतात ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याला अलग अलग प्रकारचे नाव दिलेले आहेत. काही लोकांना सुरुवातीला अचानकच पहिल्या दिवशी रक्त पडते, ते एक लक्षण झालं, रक्त पडणे. रक्त इतकं त्याला रक्त अर्श म्हणतात, म्हणजे रक्ताची मूळव्याध म्हणतात. त्याच्यामध्ये रक्त इतकं पडते की काही काही लोक सुरुवातीला संडासला बसल्या बसल्या अगोदर रक्ताची धार लागते किंवा काही काही लोकांना थेंब पडतात आणि त्याच्यानंतर संडास येते. काही काही लोकांना संडासीच्या सोबत रक्त लागून येते, काही काही लोकांना संडास झाल्यानंतर हाताला संडास धुत असताना रक्त लागते. ही अशी रक्ताची मूळव्याध ही 1-2 दिवस आठवड्यामध्ये जाणवते किंवा लगातार 15-20 दिवसापर्यंत रक्त जाणं सुरू असू शकते. ही जर मूळव्याध जर असेल तर यांची अंतिम परिणती म्हणजे काय होते तर जे रक्त जाऊन जाऊन आपणास ॲनिमिया होतो, म्हणजे शरीरामध्ये रक्त राहत नाही, काम करण्यामध्ये उल्हास येत नाही, अशक्तपणा जाणवतो, आळस येतो, झोपून राहावंसं वाटते, जेवावंसं सुद्धा वाटत नाही. कारण की आपण जर का जेवलो तर आपल्याला संडास येते. तो रुग्ण असा विचार करतो की आपण जर जेवलो तर आपल्याला संडासला जावं लागेल, संडास जर झाली तर संडाससोबत रक्त येईल आणि मला आणखी अशक्तपणा होईल, या भावनेने तो पेशंट जेवणसुद्धा करत नाही, जेवण करत नाही. त्यामुळे त्याच्या पोटामध्ये उष्णता वाढते पित्तामुळे आणि संडासचे असे खडे बनतात. संडासचे खडे बनल्यामुळे आणखी त्या खड्यामुळे संडास येत राहते, असं हे चक्र सुरूच राहते. त्या माणसाला उपचाराशिवाय आपोआप ती मूळव्याध जात नाही. आणि बरेचसे डॉक्टर तर मित्रांनो ऑपरेशन करायचं सांगतात, त्या ऑपरेशनामुळे इतके लोक परेशान आहेत. माझ्याकडे येणारा प्रत्येक पेशंट असं धरून चला की 100पैकी 80 पेशंटनी ऑपरेशन केलेलं असते, तो ऑपरेशन केल्यानंतरच माझ्याकडे येतो, दुर्भाग्याची गोष्ट. आणि त्याला असं वाटते की ऑपरेशनाने त्यांचा पैसा जातो आणि नंतर मग ते परत आयुर्वेदाकडे येतात, आयुर्वेदामध्ये पथ्यपाणी सांगतात त्यांना, हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं करा, तसं करा, हे खा, ते खा, त्यांच्या आवडीचे पदार्थ खाऊ देत नाहीत. त्यामुळे त्यांना आयुर्वेदाची ट्रीटमेंट आवडत नाही. त्यांना वाटते परत एकदा आपण ऑपरेशन करावं, परत एकदा इंजेक्शन घ्यावं आणि या आजारातून एकदा एक वेळचं तरी मुक्त व्हावं.
परंतु तसं नसतं मित्रांनो. तुम्ही ऑपरेशन हा मूळव्याधीवरचा कायमस्वरूपी ट्रीटमेंट नाही आहे. माझ्याकडे फक्त पूर्ण अख्ख्या माझ्या पूर्ण करिअरमध्ये फक्त मला एक असा पेशंट भेटला की तो संभाजीनगरला ऑपरेशनासाठी गेला, त्यांचं ऑपरेशन फेल गेलं, परंतु तो सांगत होता की माझ्या भाऊ हा संभाजीनगरहून ती इंजेक्शन का काहीतरी ऑपरेशन करून आला आणि त्याचा अजूनही सक्सेस आहे. तो काही खातो पितो, मटण खातो, उष्णताचं चहा पितो, परंतु त्यांना कसल्याही प्रकारचा मूळव्याधीचा त्रास नाही. परंतु मला तुम्ही इतक्या प्रकारचे पथ्यपाणी सांगता की जे की माझ्याकडून पथ्यपालन होत नाहीत. म्हणजे त्यांना असं वाटतं की ट्रीटमेंट जर आपण जर घ्यायला जर गेलो तर आमच्या लाईफ टाईम मूळव्याध राहिली पाहिजेत, परंतु तसं राहत नाही. आपण लक्षणावरती होतो. रक्ताची मूळव्याध असते एक आणि दुसरी असते बिना रक्ताची. बिना रक्ताच्या मूळव्याधीचा काय लक्षणं असतात, या जी बिना रक्ताची किंवा रक्ताची दोन्हीही प्रकारच्या ज्या मूळव्याधी होतात त्या पोटापासून होतात. परंतु जी बिना रक्ताची जी मूळव्याध आहे, बिना रक्ताची जी मूळव्याध आहे त्याच्यामध्ये काय होते, त्या माणसाचं व्यवस्थित पोट साफ होत नाही आहे. संडास जर होत असली तर खूप कुथून संडास करावी लागते. कुथून संडास झाल्यामुळे संडासचा असा खडा येतो आणि त्या ठिकाणी त्या गुदद्वाराची प्रचंड आग होते. संडास झाल्यानंतर 1 ते 1.5, 2, 3 तासापर्यंत किंवा कधी कधी दिवसभरसुद्धा त्या माणसाला प्रचंड अशी आग म्हणजे आग राहत असते. त्यांचं कोण्याही कामामध्ये मन लागत नाही. आणि विशेषत्वे करून हा जो आजार होणार आहे तो ड्रायव्हर, वॉचमन किंवा ज्या लोकांना असं बैठकीचे काम आहे, दिवसभर खुर्चीवरती बसून राहावं लागते, जास्त शरीराची हालचाल होत नाही, या लोकांना हा जो आहे जास्त करून हा मूळव्याध होतो. आणि अशी गोष्ट आहे की कधी कधी दुखतो, कधी कधी दुखत नाही. त्यामुळे त्यांना असं कळत नाही की याच्यावरती ट्रीटमेंट घ्यावी किंवा घेऊ नये, कारण की ज्या दिवशी ट्रीटमेंटला जावं त्या दिवशी काहीच त्रास नसतो आणि नेमकं ज्या दिवशी आपण डॉक्टरांपासून दूर गेलो की त्या दिवशी प्रचंड त्रास होतो. तर आता हे झाले लक्षणं. कोणाला फोड येतो, त्याच्यामध्ये बिना रक्ताचे असताना सुद्धा असा कोंब असतो, तो कोंब प्रचंड संडास झाल्यानंतर प्रचंड त्रास होतो, बसल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती त्रास होतो. काही काही लोकांना कुथल्यामुळं अशी चुंबळ बाहेर येते, संडास करत असताना अंग बाहेर येते, त्याला गुदाभ्रंश म्हणतात. हा एक आणखी एक मूळव्याधीचा प्रकार आहे. खूप दिवसांची जुनी मूळव्याध असल्यानंतर जर वयस्कर माणूस असेल किंवा आजकाल तर असं धरून चाललं की माझ्याकडे जे पेशंट आले ते 18 वर्षाच्या लोकांनासुद्धा हा गुदाभ्रंशाचा त्रास होत आहे, कारण की अंग बाहेर येते, कुथावं लागत आहे, प्रत्येकांना घाई असते की लवकर संडास झाली पाहिजेत, संडास आलीच पाहिजेत, आत्ताच आली पाहिजेत, सकाळीच आली पाहिजेत. त्याच्यामुळं आणि संडास तर वेळेवर आली पाहिजेत, परंतु मी वेळेवर जेवणार नाही, मी वेळेवरती झोपणार नाही, मी संडास येण्यासाठी जो डाएट घ्यायला पाहिजे तो घेणार नाही, परंतु माझं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, या ज्या आग्रहातून जे लोक संडास कुदतात, कुंथतात, संडासला जोर लावतात, त्या लोकांना काय होते, हे गुदाभ्रंशाचा त्रास होतो. म्हणजे जे अंग बाहेर येते संडास झाल्यानंतर काही काही लोकांचं ते आपोआप आतमध्ये जाते, काही काही लोकांचं हाताने लोटावं लागते, काही काही लोकांचं हाताने लोटूनही आत जात नाही. हे असे मूळव्याधीची पूर्ण ही शृंखला आहे. आणि जे लोक असे, आणि त्याच्या सगळ्यात शेवटची जी स्टेप आहे मूळव्याधीची, तर ती अशी आहे की रक्त पडलं किंवा तुम्हाला फोड झाले, चुंबळ झाली किंवा प्रचंड आग झाली आणि त्याच्यावरती तुम्ही तात्पुरत्या पेनकिलर गोळ्या घेतल्या आणि पेनकिलर गोळ्या घेऊनही तुम्हाला तात्पुरता आराम पडला, परंतु तुमचं जशाला तसं खाणं पिणं, जशाला तशीच तुमची पहिल्यासारखी दिनचर्या सुरू आहे, तर तो आजार जो आहे तो छुप्या पद्धतीनं आतल्या आत, जसं की वाळवी शरीर लागते एखाद्या लाकडाला, ते लाकूड तर वरून तर खूप सुंदर दिसते, परंतु तो आतून ते पूर्ण कोरत कोरत जाऊन पूर्ण लाकूड जे लाकडाला पूर्ण भुसा करतात, त्या लाकडाला पूर्णपणे फर्निचरला त्या बिमार करून टाकतात. तशा प्रकारची ती मूळ जे व्याधी आहे ती पूर्ण शरीरामध्ये अशी चरत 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 जाते आणि नंतर त्या माणसाला काय होतो, भगंदर होतो. भगंदरचे सुद्धा लक्षणं तुम्हाला हातासरशी सांगून देतो. भगंदर म्हणजे काय आहे, जी आपली संडासची जी जागा आहे ज्याच्यातून संडास बाहेर पडते ती जागा सोडून आणखी दुसरीकडं संडासच्या त्या पूर्ण ज्या संडासच्या आसपासच्या भागामध्ये एखादा फोड येतो आणि त्या फोडामधून रक्त आणि पू, ते फोड फुटतो आणि त्याच्यामधून पू व्हायला सुरुवात होते आणि सडते ते पूर्ण, असं धरून चला. आणि कधी कधी त्या संडासच्या त्या पू जी निघत आहे त्यातून कधीमधी संडाससुद्धा बाहेर यायला सुरुवात होते, म्हणजे दुसरं जे गुदद्वार तयार होते त्याला असं धरून चला की पूर्ण शरीर ह्या म्हणजे ती संडासची जागा पूर्ण सडून गेलेली असती आणि त्याला छिद्र पाडलेले असते त्या बॅक्टेरियांनी. आणि असं धरून चला की तो छोटा मोठा कॅन्सरच असतो, ॲनस कॅन्सर, गुदद्वाराचा कॅन्सर, आणि ते पूर्ण तिथली ती जागा सडवतो. हा झाला भगंदर. भगंदराला असाध्य अर्श म्हणजे लवकर साध्य न होणारी, लवकर तो माणूस नीट न होणाऱ्या आजारामध्ये टाकल्या गेलेला आहे. परंतु या स्टेपपर्यंत बहुतांशी लोक जात नाहीत. अगोदरच योगायोगानं किंवा त्यांच्या कोणाच्या तरी चांगल्या मार्गदर्शनानं ते निरोगी होतात. खूप चांगली गोष्ट आहे, कारण की एक वेळ ते भगंदर झाल्यानंतर त्याला ऑपरेशनाशिवाय पर्याय नाही दुसरा. कदाचित ऑपरेशनाने बरेच लोक चांगले होतात, चांगली गोष्ट आहे. भगंदर जर झाला असेल तर मग आपल्याला ऑपरेशन हाच पर्याय आहे आणि एक लॉंग ट्रीटमेंट आपल्याला घ्यावं लागेल. परंतु जर भगंदर जर झाला नसेल, हे पू रक्त वगैरे जर आपल्याला होत नसेल, दुसरं जर छिद्र फोड वगैरे जर फुटला नसेल, तर हे रक्त आग वगैरे जर असेल तर आपण ती ट्रीटमेंट साधी सोपी घरीही करू शकता, कोण्या डॉक्टरांकडे जाऊन करू शकता. ती काय आहे, त्यांचे काय लक्षणं आहेत आपण तर या ठिकाणी बघितलेलंच आहेत. गुदद्वाराभोवती कठीण अशी फोड होतो एक म्हणजे त्याला, आणि संडास केल्यानंतर माणसाला असं वाटतं की अजून काय माझं काय पोट रिकामं झालं नाही, आणखी संडासला जावंसं वाटतं त्या माणसाला. संडास करत असताना जळजळ होते, प्रचंड आग होते, संडासला बसावंसं वाटत नाही. त्याच्यानंतर संडास झाल्यानंतर खूप वेळापर्यंत आग सुरूच असते. गुदद्वाराभोवती जी आहे संडासच्या जागेच्या भोवती प्रचंड माणसाला खाज येत राहते, खाजवत राहा वाटते, कोण्याही कामामध्ये त्या माणसाचं मन लागत नाही. शौच करताना आपल्या संडाससोबत तो आव पण पडते बाहेर, पांढरी शिपीत संडास येते आणि आणखी असं वाटतं की पोटामध्ये संडास आहे, वारंवार संडासला जावंसं वाटते. हे काही मूळव्याधीचे ठळक लक्षण आहेत, बऱ्याचशा लोकांना जाणवतात. हे एकंदरीत आपलं पोट खराब आहे असाच त्याचा अर्थ वाटतो. हां, ओके. अशा प्रकारचं माणसाला या प्रकारचे त्रास जाणवतात. आयुर्वेदामध्ये याला आर्ष म्हटलं गेलं, आपण जसं बघितलं. आता याचा उपचार काय आहे? उपचार काय आहे तर याचा उपचार असा आहे, एका सोप्या साध्या शब्दामध्ये असा आहे की ज्या कारणामुळे आपल्याला हा आजार झाला त्या कारणांचं निरसन करा. कारणाच्या नाशे कार्याची समाप्ती. की ज्या हे समजा कारण आहे, उदाहरणार्थ तुम्ही अवेळी जेवण करता, टाईमशीर जेवण करत नाही, तुम्ही मसालेदार पदार्थ खाता, हे झालं कारण आणि या कारण हे झालं बी आणि या बीजाची उत्पत्ती जी आहे ती आहे मूळव्याध. मग या कारणापासून ही मूळव्याधीची त्रास सुरू झाला. तुम्हाला गुदद्वाराची आग होते आहे, रक्त पडते आहे, व्यवस्थित पोट साफ होत नाही, वारंवार संडासला जावंसं वाटते. हे जे त्रास आहेत हे या कारणांमुळे, या बियामुळे हे वृक्ष फोफावला आहे. तर हा वृक्ष कधी नाहीसा होईल तर आपल्याला त्याचं मुळापासून, याचं मुळाचं जर निरसन जर झालं, या बियाची जर नाश जर झाला तर आजार हा आपोआप नाहीसा होईल. तर काय करा, आपण काय सोडून द्यावं, काय करावं यावरती मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करतो. ज्या लोकांना असं वाटते की फास्टमध्ये मूळव्याधीपासून आम्ही मुक्त व्हावं, परत कधीच होऊ नये, त्या लोकांची असं म्हणतात की जे सिक्रेट असते एखाद्या शेफचं, तर तो शेफ कधीही कुणाला आपलं किचन दाखवत नाही. परंतु मी जे लोकांचे हाल बघितलेले आहेत, मूळव्याध झाली, ऑपरेशन केलं, परत मूळव्याध झाली, परत ऑपरेशन केलं, असे अनेक चक्रामध्ये फसलेले लोक, त्यांचा पैसा गेला, वेळ गेला आणि महत्त्वाचं योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे त्यांचं जे आरोग्याचा नाश झाला, तर त्याच्याकडे पाहून असं वाटतं की हे जे रहस्य जास्त दिवस, हे काही रहस्य नाही आहे, परंतु लोक त्याच्यावरती लोक त्याचं पालन करत नाहीत. रहस्य कोणतीही गोष्ट आजच्या काळामध्ये राहिलेली नाही आहे, कोणीही या गोष्टीचं पालन करून आरोग्यास प्राप्त होऊ शकतो. तर त्या लोकांनी एकतर महत्त्वाचा विषय आहे की योग्य आहार घ्यायला पाहिजेत. योग्य आहार म्हणजे काय, तर जो शरीराचा आहार आहे, शरीर जे जास्त अति प्रोसेस फूड, मसालेदार पदार्थ खातात, मांस, मटण, अंडी, मच्छी या गोष्टी अत्यंत सोडून द्यायचा. मसालेदार भाज्या ज्या पचायला जड भाज्या आहेत, जसे की आपण शाकाहारी असाल आणि तर आपण जर शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स वगैरे जर खात असाल तर हे एक प्रकारचं काय आहे, पचायला अवघड असलेला आहार आहे, तर आपण तो त्याचा त्याग केला पाहिजेत जर त्या टायमामध्ये खात असाल. उदाहरणार्थ आता हे उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर आपण ड्रायफ्रूटचं सेवन करत असाल, उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही बेसनाचे पदार्थ, मसालेदार भाज्या, लग्नातील जे तर्री असलेल्या भाज्या, मसालेदार जर खूप जर खात असाल तर आपल्याला मूळव्याधीचा त्रास 100% जाणवतो.
100% आपल्याला त्या संडासच्या जागेची आग होणार, 100% रक्त पडणार. जर आपल्याला मूळव्याध जर असेल तर ती उमचळणार आणि आपल्याला इत्यादी प्रकारचे त्रास व्हायला सुरुवात होणार. म्हणून शहाण्या माणसानं काय करायचं, हे कारणांचा नाश करायचा. जर भाजीला दुसरा पर्यायच नसेल तर अत्यंत थोड्याफार प्रमाणात खायची, जास्त पाणी प्यायचं, एखाद दिवस नाही खाल्लं तरी काही हरकत नाही. आणि दुसरं एक जे औषध सांगत आहे तुम्हाला, मी मेडिकलवरचे औषध सांगणार नाही. मेडिकलवरच्या औषधाने तात्पुरता फरक पडेल आणि ते औषधं तुम्हाला जगभरामध्ये डॉक्टरांकडे डॉक्टरांची फी देऊन 100% कुठेही मिळतील, तुम्ही घेतलेही असाल. परंतु आता जर कंटाळले जर असाल तर मी सांगतो तो उपाय तुम्ही एकदा फॉलो करायला सुरुवात करा. 3 नियम आहेत, लिहून घ्या. एक तर जास्तीत जास्त फळांचं सेवन करा, सकाळी सकाळी फळं खा. ऋतूनुसार जेही फळं असतात, उदाहरणार्थ उन्हाळ्यामध्ये टरबूज आहेत, आंबे आहेत. आंबे काही लोकांना जमतात, नाही जमत ते बघा. काही काही लोकांना मूळव्याधीमध्ये आंबे जमत नाहीत, उष्णता वाढते, आणखी रक्त वाढते, रक्त वाहते. त्यामुळे टरबूज आहेत, अंगूर आहेत किंवा जेही पदार्थ ऋतूमध्ये ज्या ज्या ऋतूमध्ये भेटतील ते फळं जास्तीत जास्त खायचे. फळ जास्त खाल्ल्यामुळे जर आपल्याला जर जेवण जर धकत नसेल तर खूप चांगली गोष्ट आहे, जेवण कमी करा, फळं वाढवा. आणि हे असा फळाहार जर आपल्या जेवणामध्ये जर वाढला तर व्यवस्थित पोट साफ होईल. पोट साफ झाल्यामुळे शरीरामध्ये उष्णता राहणार नाही. ती उष्णता न राहिल्यामुळे तुमचं जे उष्णतेमुळे जे रक्त वाहते, उष्णतेमुळे जी आग होते, उष्णतेमुळे जे ठणकते, जे खाज होते, गुदगुद करते, जे फोड आले तर ती पूर्ण जे त्यांची जी ज्या घाणीवरती हे लक्षणं जाणवत आहेत ती घाण जर पोटामध्ये जर राहिली जर नाही तर आपण या आजारापासून 100% मुक्त होणार. काही ठळक उपाय सांगत आहे, हे सांगितलं तुम्हाला की जेवायच्या अगोदर सलाद खावा म्हणजे संडास साफ होईल. आता तिसरा नियम लिहून घ्या. तिसरा नियम असा आहे की 2 वेळा संडासला जायचं. हा खूप महत्त्वाचा नियम आहे. सकाळी उठल्या उठल्या तर सगळं जगत जाते आणि संध्याकाळी झोपायच्या अगोदर संडास येवो अथवा न येवो 5 मिनिटापर्यंत आपण बाथरूममध्ये किंवा संडासला वेळ घालवायचा. 5 मिनिटापर्यंत मी सांगितलं म्हणून डबा संडासमध्ये जाऊन बसायचं. 5 मिनिटात संडास येवो, घडी लावून 5 मिनिटापर्यंत वेळ लावायचा. संडास येवो अथवा न येवो 5 मिनिटानंतर उठून यायचं. संडास 1-2 दिवस येणार नाही, 3-4 दिवस येणार नाही, परंतु नंतर दररोज तुम्हाला सवय लागेल. म्हणजे काय होईल, याच्या मागचं असं कारण आहे की सकाळी जे तुम्ही जेवण केलं ती जी घाण आहे ती संध्याकाळी बाहेर पडेल, त्याच्यामध्ये उष्णता साचणार नाही, तर तो मळ जो आहे तो कठोर होणार नाही आणि तुम्ही जे रात्री जे जेवण कराल ते सकाळी कठोर होणार नाही, आणखी सडलेला जो मळ आहे तो शरीरामध्ये राहणार नाही, तो उद्या सकाळी बाहेर पडेल असं. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम सगळ्यांनी पालनच केला पाहिजे. मूळव्याधीच्या प्रत्येक पेशंटने कोणाचंही ऐकू नका, दुसरीकडे कुठेही सर्च करू नका, हा नियम पालन करायला सुरुवात करा की सकाळी उठल्या उठल्या एक गिलास, सॉरी, सकाळी उठल्या उठल्या एक तांब्या भरून असं धरून चला की 1 ते 1.25 लिटरपर्यंत आपल्याला पाणी प्यायचंच आहे. सकाळी उठल्या उठल्या बिना तोंड धुता प्या, तोंड धुवून प्या, संडासला जायच्या अगोदर पाणी प्या आणि त्याच्यानंतर मग संडासला जा. 5 ते 10 मिनिटांमध्ये अशी संडास येईल की तुम्हाला कधीही मूळव्याध होणार नाही. रात्री तुम्ही थोडंसं 19-20 खाल्लं असेल, काही चुकीचं जर खाल्लं जर असेल तर ते नक्कीच त्या पाण्यामुळे पोटाची उष्णता कमी होईल. जे पित्त जे वाढलेलं आहे ते पित्त शांत होईल आणि तुम्ही व्यवस्थित संडासला जाल, रक्तामधली उष्णता कमी होईल, पूर्ण घाण संडास आणि लघवी वाटे बाहेर पडेल आणि तुम्ही या मूळव्याधीच्या आजारापासून मुक्त व्हाल. जर तुम्हाला कोंब आलेला असेल, जर तुम्हाला फोड असेल, जर तुम्हाला रक्त असेल, गुदाभ्रंश असेल तर हे नियम पालन करायला सुरुवात करा. दमादमाने ते बाकीचे सर्व जातील. आणि जर तुम्हाला गुदाभ्रंशावरती, रक्तावरती या कोंबावरती जर का अधिक मार्गदर्शन लागत असेल, जर तुम्हाला 100% काम करणारी जर ट्रीटमेंट जर घ्यायची असेल, हे जे नियम सांगितले हे 100% काम करणारे आहेत, यामध्ये कत्तही संशय नाही. परंतु आपल्याला जर का माझं जर मार्गदर्शन जर घ्यायचं असेल तर मी या ठिकाणी नंबर देत आहे 8459182261. या नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण आपलं नाव व त्रास लिहा, मी तुम्हाला त्यावरती अवश्य मार्गदर्शन करेल आणि जर आवश्यकता वाटल्यास आपल्याला औषधीसुद्धा देण्यात येईल. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला तर ज्या लोकांना मूळव्याध आहे त्यांच्यापर्यंत अवश्य पाठवा, कारण की लोक ऑपरेशन करून प्रचंड त्यांचा वेळ घालवत आहेत, पैसा घालवत आहेत आणि आरोग्यसुद्धा घालवत आहेत, त्यांना योग्य तसं मार्गदर्शन भेटत नाही आहे. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की आपण जर निरोगी जर असेल भगवंताच्या आशीर्वादाने तर आणखीसुद्धा जग निरोगी व्हावं, तर त्या निरोगी होण्याच्या या मदत आपण त्यांना हा व्हिडिओ पाठवून करू शकता. धन्यवाद.